आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
स्वामिनी, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच स्वामिनी सारीज पुणे या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
आणि ती नारोराम शेणवींची गोष्ट कोणती ग? मला मागे बाबांनी सांगितली होती.
अरे ते शेणवी रेगे शांतादुर्गेचे भक्त फार दरिद्री होते. एकदा तर त्यांनी आत्महत्याच करायचं ठरवलं, पण कोणी दिव्य स्त्री त्यांच्या स्वप्नात आली, म्हणजे देवीच रे. म्हणाली, देह नको, देश बदल, कल्याण होईल. तेव्हा ते बर म्हणाले. दुसऱ्या दिवशी देवीला नमस्कार करून थेट निघाले ते साताऱ्याला शाहू छत्रपतींच्या पायाशी आले. तिथे त्यांना अंगच्या गुणांमुळे चक्क प्रधान मंडळात जागा मिळाली. मग काय, एक दिवस देवीच्या दर्शनाला आले तेव्हा देऊळ आपलं असं तसंच होतं. त्यांनी मग खर्च करून मोठं मंदिर बांधवलं, शिखर बांधलं, कळस चढवला आणि पहिल्या बाजीरावांना कळवून कवळे गाव देवीच्या पूजा नैवेद्यासाठी इनाम देववला. तेव्हापासून इथं देवीचं वैभव वाढतच गेलं.
देवीची आरती, स्तोत्र ऐकताना किती समाधान वाटतं इथं.
मला एक चार ओळींचा श्लोक आठवतोय. कुणी रचला ते माहिती नाही, पण श्लोक छान आहे.
श्री शांता सुखदा म्हणून मनुजा शांतेस ध्यायी सदा. शांतेने शिवविष्णूला नमविले वारुनी विश्वापदा. शांतेला नमना करू विजयही चिंतून शांते हुनी. शांतेचा स्तव करो मनरमो शांतेत शांते जणी.
शांतेने शिवविष्णूला नमविलंय म्हणजे काय ग आई?
अरे ती कथा गमतीदारच आहे, देवांमधल्या भांडणाची.
तू ऐकली आहेस की वाचली आहेस?
मी स्कंद पुराणात वाचलीय. काय झालं की एकदा विष्णू आणि शंकर भांडायला लागले.
वा, देव सुद्धा एकामेकात भांडतात तर.
म्हणजे काय, आपणच तर निर्माण केल्या त्यांच्या कथा आणि त्यांची चरित्र.
देव दानवा नरे निर्मिले हे मत लोका कळवू द्या, काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या.
वा वा, केशवसूत पाठ आहेत म्हणजे अभ्यास अगदीच वाया गेला नाही म्हणायचा.
आई, चेष्टा नको.
चेष्टा नाही रे, बरं वाटलं. तर काय सांगत होते की देवादेवांचं भांडण झालं. दोघं इतके भांडले इतके भांडले की शेवटी दोघांनी आपापली शस्त्र उपसली.
विष्णूचं सुदर्शन आणि शंकराचं कुठलं ग?
पाशुपतास्त्र.
हा, पाशुपतास्त्र. बर मग?
मग काय, दोन्ही शस्त्र एकमेकांना भिडली आणि प्रचंड हाहाकार उडाला. कुणीच कुणाला हार जाईना.
बाप रे, दोघंही सारखेच मोठे, सारखेच शक्तिशाली. दुसरं काय होणार?
होय ना, दोघंही शस्त्र मागे घेईनात आणि त्या शस्त्रांची टक्कर इतकी भयंकर की घर्षणानं आग निर्माण होऊन त्या आगीत सगळं जग जळायला लागलं.
मग
मग काय, घाबरले सगळे देव. ते ब्रह्मदेवाकडे धावले. त्यानं पाहिलं आणि तोही घाबरला. खूप समजूत घातली, पण विष्णूही मागं हटेना आणि शंकरही ऐकेना.
मग मग कोणी सोडवलं शेवटी भांडण?
देवी जगदंबेनं. ब्रह्मदेवानं तिला साकडं घातलं. ती प्रकट झाली तेव्हा तो तिला म्हणाला, बघ ते दोघं भांडतायत, पण विनाकारण निरपराध जग जळतंय. तूच आता हे भांडण संपव आणि जगाला वाचव.
म्हणून देवीनी दोघांना दोन हातांनी पकडलंय का?
असं म्हणतात खरं. तिनं दोघांना थांबवलं आणि तिचा शब्द एवढा प्रभावी होता ना की दोघंही थांबले. त्यांनी आपली शस्त्र मागं घेतली आणि ते जगदंबेला म्हणाले, देवी, रागानं आम्ही इतके बेभान झालो होतो की जगाच्या रक्षणाचं काम विसरून आम्ही जगच जाळायला निघालो होतो. तू आम्हाला शांत केलंस. आजपासून लोक तुझी शांतादुर्गा म्हणून उपासना करतील.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
अच्छा, म्हणून ही देवी शांतादुर्गा. आपण कधीतरी हिच्या उत्सवाला तर येऊच, पण दुपारच्या महाआरतीलाही येऊ. ती फार छान असते नाही?
मन प्रसन्न होतं अगदी. आधी नगारा झडतो, भाविक जमा होतात चौकावर, मग देवीचा नैवेद्य होतो. आरतीला पितळी झाडांचे दिवे असतात. ती आरतीची झाडं इतकी सुंदर दिसतात म्हणून सांगू. नंतर मग झाऱ्यासारख्या मोठ्या भांड्यात शेकडो वाती लावून आरती होते. धूपारती, निरांजनारती आणि कापूर आरती.
आपण ऐकत आहात देवीच्या विविध शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे.
आई, पावलीचा अभिषेक म्हणजे काय ग? मगाशी कोणतरी त्याबद्दल बोलत होतं
ती पण एक कथाच आहे, प्रत्यक्ष घडलेली. देवीचे महाजन रामचंद्रपंत सुखटणकर हे पूर्वी सावंतवाडी संस्थानात नोकरीला होते. ती नोकरी सोडून ते मंगेशीला आले. आधी श्री मंगेशाला अभिषेक करावा म्हणून तिथं गेले तर जवळ फक्त पावली. पुजारी हसले. पावलीचा अभिषेक होणार नाही म्हणाले. रामचंद्र पंतांना फार दुःख झालं. त्यांच्या मानी मनाला तो अपमान सहन झाला नाही. देवस्थानाबाहेर तुळशीशी त्यांनी ती पावली पुरली आणि मनातल्या मनात मोठा होईन अशी प्रतिज्ञा करूनच ते बाहेर पडले.
आणि त्याने खरोखरच नाव कमवलं, हो ना?
अगदी बरोबर. शांतादुर्गा आणि श्री मंगेश या जागृत दैवतांनी त्यांना बळ दिलं आणि ते फार मोठे आणि धनाढ्य गृहस्थ झाले. नंतर जेव्हा ते दोन्ही देवांच्या दर्शनाला आले,
तेव्हा मग पुजारीच म्हणाले असतील, आम्ही अभिषेक करतो, आम्ही अभिषेक करतो.
बरोबर. पण रामचंद्र पंतांनी सभा घेऊनच जुन्या अपमानाची कथा सांगितली. तेव्हा सर्वांनी त्यांची क्षमा मागितली आणि पावलीचा अभिषेकही होईल अशी प्रथा सुरू केली. श्री मंगेशाप्रमाणेच मग शांतादुर्गेलाही पावलीचा अभिषेक सुरू झाला.
काळ सगळ्यांना धडे शिकवतो, हो की नाही?
आणि सदाचारी माणसाच्या पाठीशी देव उभा असतो हेही लक्षात ठेव. चल, आता मात्र परत निघूया. तुझे बाबा आले असतील आणि वाट पाहतील. पुढच्या वेळी तेही आपल्याबरोबर येणार आहेत, तेव्हा परत जास्त वेळ थांबूया.
चालेल, पण इथून निघावंसंच वाटत नाहीये. देवीचं दर्शन तर डोळ्यापुढून हलत नाहीये.
हम्म आणि देवीची आरतीही आठवते ना अजून? शांतादुर्गेचं दर्शन घेऊन पुढच्या वेळी आपण ऐकूया देवी बनशंकरीचा महिमा. महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय,
निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.